shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्या घरात या 3 भाज्या खाल्ल्या जातात तिथे कायम पैसा मिळत राहील. त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचे फळ निश्चितच प्राप्त होणार आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव हे प्रसन्न होतात आणि आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणीमात्रांशी भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या आणि कोणत्या प्रकारचे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारचे फळे आणि भाज्यांना या भूतलावर जन्म दिला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपले भूक मिटवण्याचं काम करतात. परंतु परमेश्वराने दिलेले फळभाज्या जर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही, जीवनसत्वाची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते राहील, ताजेतवाने फुलत राहील. vastushasra च्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहेत. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात त्याच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मी सांगणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही, धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन, जीवनसत्वाची, विटॅमिनची कमी पाहायला मिळणार नाही. आज तुम्हाला वनस्पती आणि vastushasra च्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील.
सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. तुमच्या मार्गातून सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे व प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्वे अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यांनी फक्त काहीच प्रोटीनची पूर्ती तुमच्या शरीरात होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले गेले आहे, जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करतात तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीराची कमी पडणारे जीवनसत्व व आयरनची कमी पूर्णपणे समाप्त होऊन जाईल. तुमचे शरीर खूपच जास्त सदृढ होऊन जाईल, रोगापासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदा जर तुम्ही ही भाजी करता तर श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडालेल्या असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील किंवा घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजेच गरिबी, दरिद्रता, समस्या या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधी धनाची कमी असणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तो श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर त्यांचा हात तुमच्या पाठीवर ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे तर त्या भाज्यांमध्ये तुम्हाला फक्त हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचे सेवन करायचे आहेत. तर अशा कोणत्या भाज्यांचे सेवन करायचे आहेत, कोणत्या दिवशी करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
जर तुम्ही या 3 भाज्यांचं सेवन केले तर तुमच्या जीवनातून सर्व समस्या संपून जाण्यास मदत होईल. फक्त या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगण्यात जात आहे की त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी, ज्याला स्वीट पोटॅटो असे सुद्धा म्हटले जाते. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, जीवनसत्व जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करा तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात. तुमच्यावरील दरिद्रता, गरिबी ही निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते तर ते लक्ष्मीचं आशीर्वाद असतो. यात श्री लक्ष्मीचा वासही मानले जाते. वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा रताळ्याच्या भाजीचं सेवन करावे. रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दरिद्रता आपल्या घरातील वास सोडून देते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्याशी लढण्यास समक्ष बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळू शकेल. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी महाशिवरात्रीला फक्त खाऊ नये. यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वाचा भरपूर समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तज्ज्ञांनी देखील या भाजीचं सेवन करण्यास खूप मार्गदर्शन केलेलं आहे. आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगांपासून सुटका मिळते, एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटात असणार पाचक रस वाढवण्यास मदत होते. तसेच शरीरात इतर कमीला ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी खूप महत्त्वाची आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21च्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिले आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन अतिशय जास्त वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन हे कायम होत राहील.
धनाचे आगमन सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ आहे की जर तुम्ही लोक काही उद्योग, व्यापार, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर मात्रात येऊ लागतात. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते. ती वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार खूप हे शुभ मानले जाते. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगत आहे तर ती भाजी आहे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळींना म्हणजे तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे जे आहेत तर ते करून त्या उन्हात वाळवतात. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये 17 प्रकारचे विटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रा देत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वाचे भांडार मानले गेले आहे तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचे मानले गेले आहे. हिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण गुरुवारच्या दिवशी या डाळीचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जे नवग्रह आहेत तर ते तुमची नेहमी साथ देत, सोबतच तुमचा गुरुग्रह देखील मजबूत बनतो आणि श्रीहरी विष्णूंच्या ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये धनाची प्राप्ती होते. एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर त्याच्यामध्ये अचानक उन्नती पाहण्यास मिळते. पुराणाच्या अनुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र भगवान श्रीहरी विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. यानंतर जी चौथी भाजी मी तुम्हाला सांगणार आहे तर तिचा वापर तुमच्या जेवणात रोज करावा, ती म्हणजे कढीपत्त्याची पाने. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कुणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाही. शत्रू तुमचे नुकसान कधीही करू शकत नाही.
तो शत्रू ते नुकसान करण्यास कधीही यशस्वी होत नाही, उलट त्याचे नुकसान हे होत असते. असे मानले जाते की कढीपत्ता लोकांवरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावर खूप अधिक समस्या आहेत. असे मानले जाते की कढीपत्त्यामध्ये श्री महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकत नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होऊन जाते आणि या गोष्टीला विज्ञानातही सिद्ध झालेले आहेत. तर या काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी सेवन करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.